नमस्कार मित्रांनो, केंद्रीय विद्यालय व नवोदय विद्यालयामध्ये शिक्षक व इतर पदांसाठी सुमारे चौदा हजार नऊशे सदुसष्ट पदांची मोठी भरती निघाली आहे. पाहूया संपूर्ण माहिती, परंतु त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, केंद्रीय विद्यालय संघटन व नवोदय विद्यालय समितीमध्ये शिक्षक व इतर पदांची भरती निघाली असून त्यामध्ये असिस्टंट कमिशनरचे सतरा पदे, प्रिन्सिपलची दोनशे सत्तावीस पदे, व्हाईस प्रिन्सिपल अठ्ठावन्न पदे, पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची दोन हजार नऊशे शहाण्णव पदे, तसेच ट्रेनिंग ग्रॅज्युएट टीचरची सहा हजार दोनशे पंधरा पदे, प्रायमरी टीचरची तीन हजार तीनशे पासष्ट पदे, लायब्ररीयन पदाच्या एकशे सत्तेचाळीस पदे, तर नॉन टीचिंग पोस्टसाठी एक हजार चारशे सत्तेचाळीस पदे उपलब्ध आहेत.
जाणून घेऊया वय मर्यादा. असिस्टंट कमिशनर बेचाळीस वर्षे ते पन्नास वर्षाच्या दरम्यान असावे. प्रिन्सिपल पस्तीस वर्षे ते पन्नास वर्षाच्या दरम्यान असावे. व्हाईस प्रिन्सिपल पस्तीस वर्षे ते पंचेचाळीसच्या दरम्यान असावे.
पोस्ट ग्रॅज्युएट टीचर चाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे. तसेच ट्रेनिंग ग्रॅज्युएट टीचर पस्तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. प्रायमरी टीचर तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. लायब्ररियन तीस वर्षापेक्षा अधिक नसावे व नॉन टीचिंग स्टाफसाठी तीस वर्षापेक्षा अधिक नसावेत. वय सवलत एस सी एस टीच्या उमेदवाराला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, महिला उमेदवारांना दहा वर्ष, तर दिव्यांग असणाऱ्या S C, S T, O B C व जनरल उमेदवारांना पंधरा, तेरा व दहा वर्ष अशी सूट देण्यात आली आहे. अर्ज कुठे व कसा करावा? तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज C B S E, N V S व के व्ही एसच्या अधिकृत पोर्टलवर करता येईल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीच्या लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पाहूया परीक्षा शुल्क. मित्रांनो, या ठिकाणी दिलेले एक्झामिनेशन फी व प्रोसेसिंग फी पाचशे रुपये प्रत्येक उमेदवाराला भरणे आवश्यक आहे. परंतु S C, S T, P W D म्हणजेच दिव्यांग व एक्स सर्व्हिसमॅन असणाऱ्या उमेदवारांना एक्झामिनेशन फीची सूट देण्यात आली आहे. मात्र प्रोसेसिंग फी पाचशे रुपये भरणे आवश्यक आहे. जाणून घेऊया निवड प्रक्रिया. या पदांसाठी दोन परीक्षा व इंटरव्ह्यू घेऊन निवड करण्यात येईल. या पदांसाठी दोन परीक्षा व स्किल टेस्टद्वारे निवड करण्यात येईल. तर या पदांसाठी दोन परीक्षा होईल व मेरिटद्वारे निवड करण्यात येईल. समजून घेऊया परीक्षेचा पॅटर्न. टियर वन ही पहिली परीक्षा ऑब्जेक्टिव्ह टाईपची असून शंभर प्रश्न तीनशे गुणांसाठी असतील व यामध्ये एकास तीन असे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. आणि टियर टू ही दुसरी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह व डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची असून यामध्ये सत्तर प्रश्न हे शंभर गुणांसाठी असणार आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग एकास चार अशी असणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून होत आहे, तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी किंवा शासकीय योजनेच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.